प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण एका श्रीमंत गृहस्थाची वागणुकीविषयी आपणाला माहिती देणार आहे. टिपा. आता आपण जर श्रीमंत असलो तर दुसऱ्याला थोडीफार मदत केली तर त्याच्याला जीवनाला थोडा आधार मिळतो. आणि एवढंच काय, आपल्यालाही कोणाला मदत केल्याचं समाधान होतं. म्हणून आपण जे कमवतो त्याच्यातलं थोडं जर दुसऱ्याला मदत म्हणून दिलं तर आपल्याही जीवनाचं सार्थक होतं. अशा प्रकारे आमच्या गावाच्या शेजारी एक गाव होतं. तर त्या गावामध्ये एक जमीनदार श्रीमंत गृहस्थ राहत होता. त्याच्याकडे 150-200 एकर जमीन होती. भरपूर सोनं चांदी आणि अशा प्रकारे त्याच्या श्रीमंतीला खूप असा गर्व दाटला होता. मुलं मरसोडी घेऊन फिरायचे गावात, कोणाला हू करायचे नाही, चू करायचे नाही, मदत करायचे नाही. कोणी आजारी पडलं, आला एखादे माणूस, भाऊ माझा मुलगा दवाखान्यात आहे, मला थोडी मदत करा ना. लगेच त्याच्या हाताखालच्या नोकराला म्हणायचा, का रे ह्या भिकाऱ्याला आपल्या वाड्याची पायरी कशी चढू दिली, हा काय आला मदतीला, आमच्याकडे अशा भिकाऱ्यांना मदत नाही. अशा प्रकारे त्याला हाकलून द्यायचा कोणाला. कुणी गावामध्ये तो आपले मुलं, आपली बायको आणि आपला परिवार, बस आपलं कुटुंब, याच्या व्यतिरिक्त तो श्रीमंत माणूस कोणाची दादच घेईना, असा त्याला गर्व झाला होता. मग आणि मुलंही तसेच टार्गट, मुलंही गावामध्ये मरसडी घेऊन फिरायचे, कोणाला शिवे काका गाड करायचे, गाडीतूनच आता ए भिकाऱ्या बाजूला हो ना, अशा प्रकारे दादागिरी दाखवत होते. भिकारी, गरीब याच्याशिवाय त्यांच्या तोंडामध्ये शब्दच नसायचा. इतका काही त्यांच्यामध्ये असा पैशांचा अहंकार भरला होता. आणि तर मग एखाद्या वेळी कोणाला काही लग्नाचं काम आलं, लग्न द्या दादा, आम्हाला काही लग्नाला मदत करा, आम्ही तुमची परतफेड करून देऊ, अशा प्रकारे. मग त्याला, मग तू मुलं जन्माला घातले तर मग का माझ्या भरोसे घातले का? आपल्याकडून लग्न होत नाही मुलांचं तर करच कशाला, मुलं कशाला चोद्याचे? अशा प्रकारे करून त्या माणसाचा अपमान करायचा आणि त्याला असं अपमानास्पद बोलून त्याला शर्मिंदा करायचा. बिचारा खाली मान घालून निघून जायचा की कुठून तरी अशा गर्विष्ठ माणसाकडे आलो आणि उगाचच आपण पैशाची मदत मागितली मुलीच्या लग्नाकरता, तर तो माणूस असा पश्चाताप करायचा. मग सगळं दूर म्हणजे त्यांच्या गावात असं झालं, असं आजूबाजूचं आम्हालाही कळायचं की एवढा श्रीमंत माणूस आहे तर असं कोणाला मदत केली, तो गावच्याच लोकांना मदत करत नाही तर आपल्याला काय मदत करील. म्हणून इतर गावचे तर जातच ना, पण गावातले सुद्धा जाईनासे झाले की तो गर्विष्ठ आहे, त्याला त्याच्या पैशाचा त्याच्या जमिनीचा गर्व झाला, त्याला, त्याच्या मुलांना, त्याच्या बायकोला, त्या कुटुंबाला. मग कोणी त्याच्याकडे जाईना असं झालं. मग आता एवढा जर तो श्रीमंत माणूस असल्यावर, जमीनदार असल्यावर गावच्या लोकांची सहकार्यानं वागत नाही, प्रेमाने वागत नाही आणि अपमानास्पद बोलून त्यांना हिनवतो, अशा माणसाकडे कुणी परत जाईनासं झालं. आणि एक दिवस तो आजारी पडला. एक दिवस आजारी पडला आणि मग आजारी पडल्यावर पुष्कळ औषध उपचार. आता तो श्रीमंत माणूस, त्याला काय हा दवाखाना नाही, तो दवाखाना, तो नाही, हा, अशा प्रकारे पुष्कळ दवाखाने दाखवून त्याला त्याचा आजार काही बरा झाला नाही. आणि जेव्हा आजार बरा झाला नाही, तो त्या आजारातच मृत्यू पावला. तर मग तो मृत्यू पावला, मग त्याला चार खांदे द्यायला तर काही गावातले काही ओळखी पाळखीचे लोक यायला पाहिजे ना. त्यांचं त्यांचं कुटुंब रडायचं, बोंबलायचं आणि कुणी असं शेजारी बी मेला तर बरा मेला, आपल्याला असं बोलायचा, आपला अपमान करायचा, कोणाला मदत करायचं नाही. उलट गावातला तो माणूस मेला, तो पापी होता, तो मेला तर बरं झालं. अशा प्रकारचे बाई माणसं एकमेकामध्ये कुजबुजत होते. पण त्याच्या प्रेतयात्रेवरही कोणी गेलं नाही. त्याचा वाडा, त्याचा त्याचा वाडा आणि त्याचं त्याचं कुटुंब त्याच्याजवळ ठाण मांडून बसलं. पण त्याला चार खांदेसुद्धा द्यायला गावातील लोक धावून आले नाही. तर असं माणसानं इतकं अपमानास्पद कोणाला बोलणं, आपल्याजवळ पैसा आहे, आपण जर कोणाला मदत केली तर मदत करावी. आपण पैसा कमवतो, आपण जीवनावश्यक वस्तू घेतो, पण दुसऱ्याला जर आपण मदत केली तर आपल्या जीवनाचं सार्थक होतं. एखादा दवाखाना आणला, घे बाबा त्याच्या जीवाला, त्याचा प्राण वाचतात, हे पुण्य त्या देणाऱ्याला किंवा मदत करणाऱ्यालाच लाभतं. एखाद्याचं लग्न पैशा वाचून झालं, त्याला जर आपण मदत केली आपल्याजवळ आहे तर त्या मुलीचं कल्याण होतं आणि ते मुलीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभतो. तर अशा प्रकारची वागणूक आपण एकमेकाच्या सहकार्यानं मदत करून केली. असे पुष्कळ लोक असतात की ते मदत करता आणि आपलं नाव लौकिक करून घेता. म्हणून अशी काही कंजूस असता, गर्विष्ठ असता की ते कोणालाही मदत करत नाही. म्हणजे त्यांच्या अंगामध्ये अहंकार असतो. तर अशा व्यक्तीपासून आपण दूरच राहिलेलं बरं. तू अहंकार आहे तुझा, अहंकार आपोआप गर्वाचे घर खाली म्हणतात, ते बरोबरच आहे. म्हणून त्या गर्विष्ठ माणसाचा असा गर्व भिजला. मग मुलं बायको याच्या त्याच्याकडे कोण तिथे येणार आहे, कोण तिथे जाणार आहे? मग त्याची विल्हेवाट कशी लावली? गावातले लोक कशाला त्याची दाद घेणार आहे? तो जर असं सगळ्यांना भिकारी समजायचा, हाकलून लावायचा, मदतीची अपेक्षा कोणी केली नाही आणि तो मेला तरी गेले नाही, शिव्या खात खात गेला आणि त्याच्या जीवनाचं सार्थकसुद्धा झालं नाही किंवा त्याचा पैसा त्याच्या छाताडावर गेला नाही. कारण माणूस जसा जन्माला येतो तसाच तो मृत्यू पावतो. घरदार पैसा काही एक नेत नाही. तर अशा प्रकारचे लोक असतात की दुसऱ्याला, आणि असे लोक असतात आपल्याजवळ नाही जेवढं आहे तेवढं दुसऱ्याला देणं आणि त्याच्या गरजा भागवणं हे आपल्या जीवनाचं सार्थक असतं. असे लोक असतात. म्हणून आपणही आपल्याजवळ असला आपण आपल्या जीवनावश्यक वस्तू कमी घ्यायच्या आणि कोणाला दिल्यातून पैशातून असं मदत केली, लग्न कार्याला जे काही मदत असते, काही अडीअडचणी असतात तर त्याला मदत केली तर आपल्या जीवनाचा फायदा होतो, आपलं व्यक्तिमत्वसुद्धा वाढतं. आणि अशा प्रकारे त्या श्रीमंत जमीनदाराची गोष्ट मी आपल्या पुढे सादर केली आहे. ही आणि ही खरोखर घटना आहे. ही गोष्ट खरोखर घटना आहे, आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेलं आहे. तर ही या श्रीमंत गर्विष्ठ माणसाची सांगितलेली कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.